नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले माजी महापौर सुरेश पाटील यांच्यासह 3 माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब केले. महापालिका क्षेत्रात जयंत पाटील यांच्या गटाची मोठी पडझड गेल्या काही दिवसात झाल्याचं दिसत असताना जयंत पाटील यांनी सांगलीकडे लक्ष दिलेलं नसल्याचंही दिसून येतंय. सांगलीत प्रमुख धुरा सांभाळणाऱ्या नेत्यांवर ही सर्व मंडळी नाराज होती. त्यामुळे ही मंडळी अजित पवार गटात गेल्याचं समजून येतंय. जयंत पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. कोल्हापूर इथं सोमवारी अजित पवार आले असता सांगलीतील माजी महापौर आणि नगरसेवकांनी भेट घेतली. यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी महापौर सुरेश पाटील, माजी नगरसेवक हनुमंत पवार, विष्णू माने, गजानन मगदूम यांनी भेट घेतली. त्यांच्यासमवेत अजित पवार गटाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी उपस्थित होते. सुरेश पाटील, विष्णू माने हे जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जातात. त्यांच्या या प्रवेशानं जयंत पाटील यांच्या गटाला आणखी एक मोठा धक्का बसलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे 4 माजी महापौर, अनेक माजी नगरसेवक अजित पवार गटात सहभागी झाले. त्यामुळे महापालिका क्षेत्रात जयंत पाटील यांच्या गटाची मोठी फटझड झाली आहे. आणखी काही माजी नगरसेवक आमच्याकडे येण्यासाठी तयार आहेत, असं शहर जिल्हाध्यक्ष जगदाळे यांनी स्पष्ट केलं. फेब्रुवारी महिन्यात अजित पवार यांच्या उपस्थितीत सांगलीतील कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. यावेळी मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होण्याचे संकेत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी दिले आहेत.